महाविकास आघाडीला सत्तेत बसवायचं हा निर्धार जागोजागी आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. ही लाडकी बहीण लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी, लोकसभेनंतर लाडकी झालेली आहे. पण आम्ही पुढच्या पाच वर्षाचा वादा महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्याबरोबर केलेला आहे. चार दिवस उन्हाळ्याचे असतात, चार दिवस पावसाळ्याचे असतात. त्यामुळे उन्हाळा सुरू झाला की कायम सत्तेत जायची इच्छा बाळगणं, पवार साहेबांनी त्यांना नवे चेहरे, ज्यांना पवार साहेबांनी संधी दिली आहे, असे यावेळी बरेच चेहरे महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून जातील. मी आता दोन तीनदा चंदगडमध्ये निवडणुकीच्या दरम्यान आलो, मला सोळाशे कोटी रुपये कुठे दिसेनात. आणि चंदगडकर कुणाच्या बाजूने राहणार आहेत? गुन्हेगारांच्या बाजूने उभे राहणार आहेत का सुशिक्षित आणि भविष्याची प्रगती साधू इच्छिणाऱ्या उमेदवाराच्या बाजूने उभे राहणार आहेत? हा निर्णय आता चंदगडकर घेतील.
विधानसभेचा प्रचार हा अखेरच्या टप्प्यात आहे. आज आपण पाहतोय शेवटची सभा आहे. chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि jayant patil आज chandgad दौऱ्यावर नेसरी येथे त्यांची लाचची सभा होणार आहे. तर पाटील साहेब आहेत आपल्यासोबत. गेली पंधरा दिवस प्रचाराचा धुराळा उडालेला आहे. महाराष्ट्र राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. आज अखेरच्या सभेच्या निमित्ताने आपण आलाय, तर काय परिस्थिती आहे एकंदरीत राज्याची?
राज्याची परिस्थिती अतिशय चांगली आहे. महाराष्ट्रात शरद पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला वाढता पाठिंबा गेल्या आठ दिवसात आम्ही पाहतोय. पवार साहेब जिथं जात आहेत तिथं प्रचंड मोठं स्वागत त्यांचं होतंय. आणि आता महाराष्ट्राने मन पक्कं केलेलं आहे की महायुतीला सत्तेतून काढायचं आणि महाविकास आघाडीला सत्तेत बसवायचं, हा निर्धार जागोजागी आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे.
प्रचाराच्या दरम्यान असे कोणते ठोस मुद्दे जे की महायुती आणि महाविकास आघाडीकडून चर्चेत राहिले?
आता सगळ्यांनीच सगळे मुद्दे ऐकलेले आहेत, पण सगळ्यात मोठा सामान्य माणसाला त्रास दिलेला मुद्दा म्हणजे महागाई प्रचंड आहे. घराघरातली बेरोजगारी यांच्या नाकर्तेपणामुळे निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातल्या महिला असुरक्षित आहेत आणि खास करून शेतीमाल सोयाबीनचा दर खाली गेलेला आहे. सोयाबीन बत्तीसशे आणि चौतीसशे रुपयाने विकलं जातं आहे. दुसऱ्या बाजूनं कापसाची अवस्था काही वेगळी नाही आणि कांद्याची परिस्थिती काही वेगळी नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर मिळवून द्यायचा नाही हा निर्धार केलेलं हे महाराष्ट्रातलं सरकार घालवणं हे महाराष्ट्राला आता जास्त महत्त्वाचं वाटतंय.
गेम चेंजर ठरलं असं म्हणतात लाडकी बहीण योजना. महिला महायुतीच्या बाजूने राहतील असं म्हणतात. काय वाटते, काय करतील महिला?
लाडकी बहीण योजना ही अशी योजना आहे की सरकारी तिजोरीतून ते महिलांना पंधराशे रुपये देतात महाविकास आघाडीने महाराष्ट्रातल्या महिलांना विश्वास दिलेला आहे की आम्ही तीन हजार रुपये देऊ, आमचं सरकार येईल त्यावेळी. आणि ही गेम चेंजर नाही, कारण महिलांच्यावरचे अत्याचार, लहान बालकांच्यावरचे अत्याचार एवढे प्रचंड यांच्या राज्यात वाढले की सगळ्यांना समजण्यात आल कळलेलं आहे की लाडकी बहीण लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी, लोकसभेनंतर लाडकी झालेली आहे. पण आम्ही पुढच्या पाच वर्षाचा वादा महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्याबरोबर केलेला आहे.
काल अजितदादा पवारांची सभा नेसरीमध्ये झाली, तर त्यांनी सांगितलं की आम्ही जनतेच्या भल्यासाठी आम्ही राष्ट्रवादीला सोडलं, शरद पवार साहेबांना सोडलं आणि आम्ही सातत्यानं पवार साहेबांना सांगत होतो की विकास कामासाठी, जनतेच्या भल्यासाठी आपल्याला सत्तेबरोबर राहायला पाहिजे.
असं आहे की इतकी लाचारी तुम्हाला जनतेने निवडून दिल्यावर तुम्ही स्वाभिमानी राजकारण कधी करणार आहे की नाही? कायम सत्तेत जायची घाई कशाला? चार दिवस उन्हाळ्याचे असतात, चार दिवस पावसाळ्याचे असतात. त्यामुळे उन्हाळा सुरू झाला की कायम सत्तेत जायची इच्छा बाळगणं हे अतिशय राजकीयदृष्ट्या मी ही नवीनच म्हणजे काही धोरणच नाही, धोरण नाही, तत्व नाही, निष्ठा नाही, फक्त सत्ता, सत्तेशी निष्ठ अशी असा प्रकार दिसतोय.
पवार साहेबांची सभा झाली, चंदगड विधानसभेचं वातावरण बदलून गेलं आणि तुम्ही जी घोषणा केली परिवर्तन सभा किंवा परिवर्तनाच्या अनुषंगाने तुमचा जो प्रचार चालू आहे, काय वाटते? तुम्ही आता एक तासभर झालं तुम्ही चंदगडच्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहात, चंदगडमध्ये काय होईल वाटतं?
चंदगडमध्ये शरद पवार साहेबांची तुतारी वाजवणारा माणूस आज चालेल आणि एक अतिशय सुशिक्षित डॉक्टर असणारी नंदाताई बाभुळकर या महाराष्ट्राच्या विधानसभेत जातील आणि महाराष्ट्रात असे अनेक सुशिक्षित पदवीधर तरुण तरुणी पवार साहेबांनी त्यांना नवे चेहरे, ज्यांना पवार साहेबांनी संधी दिली आहे, असे यावेळी बरेच चेहरे महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून जातील.
काल अजितदादा आलेले, सोळाशे कोटीचा विकास झाला असं बोलतात, दुप्पट निधी देतो बोलतात.
मी आता दोन तीनदा चंदगडमध्ये निवडणुकीच्या दरम्यान आलो, मला सोळाशे कोटी रुपये कुठे दिसेनात. म्हणजे कुठं विकास केला, काय केला? नुसत्याच घोषणा, कागदावर सगळा विकास, अजून कामच झालेलं नाही. आणि सोळाशे कोटी रुपये एकेका मतदारसंघात जर सोळाशे आणि दोन हजार कोटी रुपये मिळाले असते तर मग लाडक्या बहिणीला ह्यांना अपुरे पैसे पडले नसते. मागासवर्गीयांचा निधी वळवला, तुमच्या आदिवासी विभागाचा निधी वळवला, सगळे सगळे बाकीच्या योजना बंद करून निधी वळवण्याचं काम केलंय आणि मग सोळाशे कोटी रुपये कुठून आणले यांनी? त्यामुळे हे सगळ्या थापा आहेत. दोन चार ऑर्डरी मोठ्या असतील पण त्याचं कमिशन घेण्याच्या पलीकडं त्याचा उपयोग काय फार झालेला दिसत नाही मला.
सर्व प्रकारची यंत्रणा राबवली जात आहे प्रचारामध्ये. आताच एक आपण चिठ्ठी बघितली प्रचाराच्या दरम्यान, धमकी आली संपवण्याची.
ताईच्या कार्यकर्त्यांना?
म्हणजे उघड उघड गुंडाराज या मतदारसंघात आणायचा प्रयत्न आपली हिस्ट्री, इतिहास सांगून काही लोक करत असतील तर आता चंदगडकरांनीच ठरवायचं आहे, chandgad, ajara आणि gadhinglajच्या लोकांनी, की निवडून कोणाला द्यायचं. एका बाजूला डॉक्टर, उच्च विद्याभू विभूषित आणि चांगल्या परंपरेतली मुलगी उभी आहे आणि दुसऱ्या बाजूने दोन दोन चार जणांना वर पाठवलेली लोकं उभी आहेत. त्यामुळं निवडायचं कुणाचं याच्यातनं चंदगडचं कॅरेक्टर ठरणार आहे आणि चंदगडकर कुणाच्या बाजूने राहणार आहेत, गुन्हेगारांच्या बाजूने उभे राहणार आहेत का सुशिक्षित आणि भविष्याची प्रगती साधू इच्छिणाऱ्या उमेदवाराच्या बाजूने उभे राहणार आहेत, हा निर्णय आता चंदगडकर घेतील.
दादा, शेवटचा प्रश्न. प्रचाराच्या निमित्त आम्ही फिरलो, बाबासाहेब कुपेकरांची पुण्याई खूप आहे आणि प्रचारादरम्यान सभेदरम्यान आम्ही ऐकलं सुद्धा की नंदाताईंच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये जर महाविकास आघाडी सत्तेत आली तर नंदाताईंना मंत्रिपद द्यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रदेश अध्यक्ष आहेत आपण, सत्तेत आल्यास चंदगडकरांना काय आश्वासन देत आहे? कारण लाल दिवा आला तर चंदगडचा शाश्वत विकास आणि वेगाने विकास होईल असं खात्री आहे लोकांना.
चंदगडकरांचा शाश्वत आणि वेगाने विकास करायची व्यवस्था आम्ही करू.
तर हे होते jayant patil, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे. आज त्यांनी प्रचाराच्या निमित्त आज इथं आलेले होते आणि नंदाताईंना लाल दिव्याची गाडी म्हणजेच मंत्रिपद देऊ असं सकारात्मक बोलणं हे jayant patil यांनी केलेलं असून चंदगडच्या लोकांनी गुंडगिरीला महत्त्व द्यायचं की विकास कामाला हे ठरवून नंदाताईंना विजय करा असं आव्हान आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून jayant patil यांनी केलेलं आहे. gadhinglajहून live today marathi Nitin More.